नमस्कार, मी आहे आपला मित्र डॉक्टर आंबेजोगाईकर, अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनल. आज आपण भेट देत आहोत यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड शहरातील सार्वजनिक बांधकाम विभाग उमरखेडच्या समोर सुरू असलेल्या या आमरण उपोषण मंडपात. आणि ह्या ठिकाणी मागील काही दिवसापासून उमरखेड तालुक्यामध्ये त्या बोर्डवर तुम्हाला दिसत असेल की भामरखेडा, मोळावा, मोहदरी, पिपरी, हरदडा वगैरे वगैरे अनेक गावाचे नाव आहेत. या ठिकाणचे रस्ते सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कर्मचाऱ्यांनी, ठेकेदारांनी खोदून ठेवलेले आहेत आणि ते काम अद्यापर्यंत पूर्ण झालेलं नाही. त्यामुळं नागरिकांना यातून वाहतूक करताना, प्रवास करताना फार मोठा त्रास होत आहे. वाहनाचं नुकसान होत आहे, टायर फुटत आहेत आणि अशामध्ये ती एक मुलगीसुद्धा अशा रोडवर त्या शाळेची पलटी होऊन एक मुलगीसुद्धा वारलेली आहे. इतकी भीषण परिस्थिती तालुक्यामध्ये आहे. सगळीकडे काम चालू असल्याचं दाखवलं जात आहे, रस्ते खोदून ठेवले जात आहेत, चांगले रस्ते खोदले जात आहेत, परंतु काम मात्र पूर्ण होताना दिसत नाही. त्यामुळं एक सामाजिक कार्यकर्ते आहेत, ज्यांचं नाव आहे संतोष देवसिंग आडे आणि त्यांचं एक वाहन चालतंय हरदाडा ते हिंगोली दुधाची गाडी आणि त्यांच्या गाडीचं सुद्धा ह्या रोडमुळं फार मोठं नुकसान झालं. पाटे तुटले, टायर सुद्धा फुटलेलं आहे. त्यामुळं त्रस्त होऊन या वाहन चालकाने ह्या ठिकाणी आमरण उपोषण मांडलेलं आहे. पहा, या ठिकाणचे सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी कर्मचारी एकतर कार्यालयामध्ये हजरच राहत नाहीत, तक्रारी द्यायच्या कुणाकडे? त्याचबरोबर जे ठेकेदार आहेत ते नियमाप्रमाणे वेळेच्या आत काम करत नाहीत आणि काम करत नसल्यामुळं, खोदून ठेवलेल्या रस्त्यामुळं नागरिकांना फार मोठा प्रवासाचा त्रास सहन करावा लागत आहे. उन्हाळ्याचे दिवस आहे, ज्या गावाला जाण्यासाठी अर्धा तास लागतो त्या ठिकाणी जाण्यासाठी 2-2 तास लागत आहे. आवरेजसुद्धा गाडीत येत नाही, गाड्या खिडकीला झालेल्या आहेत. आणि अशा ठेकेदारावर, ज्यांनी हा ठेका घेतला, अशा ठेकेदारांना काळ्या यादीत टाकलं पाहिजे. वेळेच्या आत काम पूर्ण झालेलं नाही, त्यामुळे ज्या अशी परिस्थिती उमरखेड तालुक्यामध्ये सुरू आहे. जनप्रतिनिधी झोपलेले आहेत. मी जिम्मेदारानं सांगतो, जनप्रतिनिधी झोपलेले आहेत, कुणाला काही घेणं देणं नाही. ज्याची त्याची टक्केवारी ठरल्याची चर्चा उमरखेड शहरामध्ये सतत ऐकायला मिळते आणि सगळीकडे काम चालू असल्याचं भासवलं जात आहे. जे रस्ते चांगले आहेत ते खोदून ठेवले जातात, ज्या नाल्या चांगल्या आहेत त्या फोडल्या जातात आणि दुसऱ्या करण्याचा प्रकार चालतो. आणि ज्या ठिकाणी मनुष्यवस्ती आहे त्या ठिकाणी रोडसुद्धा केलेले नाहीत, नाल्यासुद्धा बांधलेल्या आहे. अशी परिस्थिती असल्यामुळे त्रस्त झालेल्या या वाहतूकदार संतोष सिंग आडे यांनी या ठिकाणी आमरण उपोषण केलं. याची वरिष्ठ अधिकाऱ्यांनी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, अहो जिल्हाधिकारी साहेब, जरा उमरखेडला येऊन पहा, उमरखेड तालुक्याचा विकास कसा होतोय पहा. सरकार पैसे देत आहे, परंतु त्या पैशाचा चांगल्या ठिकाणी उपयोग होतोय का हे पाहायची तुमची जिम्मेदारी नाही का? तुम्ही येता आणि कुठं मिटिंग घेता आणि कुठं पळून जाता ते जनतेला सुद्धा माहीत होत नाही. आमचा आरोप आहे तुमच्यावर की ही सगळी यंत्रणा जी आहे ती सगळी सडलेली आहे आणि सगळे एकमेकांना सांभाळून घेत आहेत. टक्केवारी संस्कृती वाढीस लागली आहे आणि नागरिकाचे बेहाल होत आहेत. तर मी एक छोटासा प्रश्न तुम्हाला विचारतो संतोष भाऊला. संतोष भाऊ, तुमची प्रमुख मागणी काय आहे? काय तुमची अडचण आहे?
साहेब नमस्कार. पहिल्यांदा मी आपलं स्वागत करतो की आपण माझ्या आमरण उपोषणाला भेट द्यायला आले आणि तुमच्या बातमीतून खरोखरच न्याय मिळेल. सर, मागील 1.5-1.75 वर्षापासून भांबरखेडा ते मुळावा आणि
थोडक्यात सांगा, आता ते झालं. फक्त तुमचं म्हणणं काय की रस्ते
हे रस्ते उखर खोदलेले आहे, वेळेत पूर्ण केलेले नाही. उप अभियंता, सहाय्यक अभियंता, गुणनियंत्रण विभागाचे अभियंता यांनी अक्षम्य हलगर्जीपणा केला.
तक्रारी केल्या तुम्ही.
त्याच्यामुळे यांच्यावर तात्काळ बडतर्फीची कार्यवाही होण्यात यावी आणि रस्ते चांगले करून देण्यात यावे.
तर त्यांची मागणी आहे की ह्या अधिकाऱ्यांच्या कितीतरी तक्रारी केल्या, परंतु ह्यांनी चौकशी तर केलीच नाही, तर ह्या लोकांना बडतर्फ केलं पाहिजे. खरं म्हणजे देशामध्ये शिकलेल्या मुलांची कमी नाही, पण असे कामचोर अधिकारी जर या ठिकाणी असतील आणि त्यांच्यावर तक्रारीमध्ये कारवाई होत नसेल तर जनतेनं न्याय कुठे मागायचा हा मोठा प्रश्न सध्या आहे. अग्निबाण लाईव्ह न्यूजसाठी डॉक्टर अंबेजोगाईकर, उमरखेड. पुन्हा भेटूया आपण नव्या विषयासह, तोपर्यंत नमस्कार.
एक नंबर.